शब्दाचे अनुभव, शब्दात भगवान आणि शब्दात सैतान, हे बाबाच्या हयातीमध्ये घडलेले अनुभव आहे. बेला हा गावी बाबाचा दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये बाबाच्या त्या सेवकाच्या घरी मुक्काम झाला आणि तिथून बाबाला भंडाऱ्याला जायचं होतं.
manav dharm ki jay.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भागवत प्राप्तीकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे त्यागाचे हवन कार्य आदरणीय बाबाचे सेवक रोशनजी सावरकर यांच्या निवासस्थानी पार पडले आणि आणि एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. आजच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता आणि बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझ्या प्रणाम. तसेच एका भगवंताची ओळख करून देणारे मानव धर्माचे संस्थापक आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच बाबाच्या कार्याला वेळोवेळी साथ देणारी मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला सुद्धा माझ्या प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष जांभूळकर साहेब आणि बाहेरगावून आलेले बाबांचे सेवक सेविका आणि उपस्थित बाबांचे सेवक सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझे नमस्कार. बघा, बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि दुःखी मानवांना सुखी केलं आणि बाबांनी आपल्याला दाखवून दिलं, पत्थर पूजे तो पहाड पत्थर पूजे तो भगवान मिले तो मै पूजू पहाड, असं संतांनी म्हटलं आहे. आणि त्यानुसार बाबांनी आपल्याला सांगितलं आहे का भगवंत हा दगडात नाही, मूर्तीत नाही, हा फक्त सजीवामध्ये आहे. कारण आपण अनेकामध्ये होतो आणि अनेकामध्ये असताना खूप आपण मूर्ती पूजा केली, पण आपल्याला जो सत्तेचा भाव होता, जो भगवंताचा भाव होता, तो आपल्याला दिसला नाही. कारण हा एक कलियुग चालू आहे आणि या कलियुगामध्ये प्रत्येक घरामध्ये कली घुसलेली आहे आणि त्या घरामध्ये मोह माया अहंकार आणि असत्यपणा घुसलेला आहे आणि त्यामुळे आमचं जो जीवन उज्ज्वल व्हायचा होता, दृष्टी उंचावाची होती, ते मागे येत होते.
आपण या मार्गात याच्या अगोदर खूप देवी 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 देवताचे पूजन केलं, पण काही सार्थक झाला नाही. पण बाबांनी आम्हाला ह्या कलियुगामध्ये सत्ययुग निर्माण केला. सत्ययुग निर्माण केला आणि सांगितलं का भगवंत हा सत्य आहे, तर तुम्ही सत्याची जर ज्योत लावा तर खरोखर तुमचे दुःख दूर होईल. पहिल्या दिवशी आम्ही मार्गाला आलो आणि पहिल्या दिवशी आम्हाला तो अनुभव दिला आणि त्याच अनुभवाच्या माध्यमातून आम्ही जागलो आणि हा मार्गाचे उपासक बनलो. आणि बाबांनी सांगितलं आहे सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम याची आम्हाला शिकवण दिलेली आहे. पण आम्ही त्या शिकवणीच्या कसा आचरणात आणून आणि हा मार्गात कोण्या पद्धतीने बाबांनी आम्हाला तत्व शब्द नियम दिलेले आहे, कशा पद्धतीने आम्हाला आचरणात आणायचे आहे, जेव्हा आम्ही चर्चा बैठकीमध्ये जाऊ तेव्हाच आम्ही शिकू. कारण आता दादांनी सांगितलं होतं शब्दाचे अनुभव, शब्दात भगवान आणि शब्दात सैतान हे बाबाच्या हयातीमध्ये घडलेले अनुभव आहेत. बेला हा गावी बाबाचा दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये बाबाच्या त्या सेवकाच्या घरी मुक्काम झाला आणि तिथून बाबाला भंडाऱ्याला जायचं होतं. भंडाऱ्याला जायचं होतं आणि त्या सेवकाच्या इथे बैलबंडी होती. बाबांनी सांगितलं का मला तुमची बैलबंडी पाहिजे. त्या सेवकाला विचार पडला, बैलबंडी तर आहे आणि बैलबंडी हकलणारा हा अनेक मंदी आहे आणि जोपर्यंत तो माझ्या जो नोकर आहे जोपर्यंत तो बैलबंडी हकलणार नाही तोपर्यंत बैल चालणार नाही. हे बाबांना सांगितलं त्या सेवकांनी की अशी अशी परिस्थिती आहे बाबा, काय करावं. बाबांनी बाबांनी त्याला सांगितलं का तुझ्या जो नोकर आहे त्याला तुम्ही बोलवून आणा. त्याला बोलवलं आणि त्याला विचारलं का तू बैलबंडी हकलशील का? तर हो म्हणे. हो म्हटल्यानंतर बाबांनी पुन्हा विचारलं, मी तुझ्या बैलबंडीमध्ये बसेल पण तू मला शब्द दे, तू मार्गात येशील तर मी बसायला तयार आहे. तो अनेक म्हणी होता, त्याला या मार्गाविषयी काय माहिती नव्हती, पण त्यांनी शब्द दिला का बाबा मी मार्गामध्ये येईल. त्याच्यानंतर त्याच्या जवळ भंडाऱ्याला गेला आणि भंडाऱ्याला गेल्यानंतर जो नोकर होता हे बाबाचे शब्द विसरून गेला. विसरल्यानंतर कमसे कम तीन चार वर्ष असाच राहिला आणि एका कामा कामावरती गेला आणि त्याच्या एका मशीन मध्ये हात गेला. जेव्हा हात गेला आणि त्यानंतर त्याला त्या शब्दाची आठवण झाली. त्या शब्दाची आठवण झाली, जागृती झाली का मला त्या महान पुरुषांनी शब्द दिलेला होता आणि मी त्यांच्या शब्द तोडलो. आणि त्याच्यानंतर त्यांनी मार्गात गेला आणि मार्गात गेल्यानंतर त्यांनी कार्य केले आणि आज तो सुखी समाधानी झाला. म्हणून या मार्गामध्ये शब्द चालतो आणि शब्द भगवान आणि शब्द सैतान आहे. म्हणून जे बाबांनी आम्हाला तत्व शब्द नियम शिकवले त्या तत्व शब्द नियमाने आम्हाला चालायचे. आणि मी सुद्धा खूप दुःखी होतो या मार्गात. याच्या आधी ज्या वर्षी माझं लग्न झालं त्यावेळेस पाच सहा महिने चांगले राहिलो, पण त्याच्यानंतर माझ्या पत्नी पत्नीवरती दुःख निर्माण झाले. दुःख असे निर्माण झाले का तिच्या पोटात खूप दुखायच्या आणि छाता भरून यायच्या. डॉक्टरकडे नेलो, समाधानी नाही. आपल्या भूमीपुऱ्यामध्ये नेलो, तिथं सुद्धा पैसे लागले, तिथं सुद्धा समाधानी नाही. कोणी मला सांगितलं का बालाघाटच्या वरच्या, तिथं सुद्धा गेलो, पण तिथं सुद्धा समाधानी नाही मिळाली. आणि एक वर्ष निघून गेला आणि जे माझ्या जवळचे पैसे होते ते नाहीसे झाले आणि मला विचार पडला. मला विचार पडला का आपला परिवार, माझी पत्नी दुःखात आहे आणि मी जर वैद पाणी करत राहिलो तर मी बर्बाद होऊन जाईल, मी बर्बाद होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर आम्ही पती पत्नीनी विचार केला आणि विचार केल्यानंतर मी मार्गात आलो आणि जसे मला शब्द मिळाले तसेच माझ्या पत्नीवरती जे दुःख होते ते दूर झाले. म्हणून आम्हाला बाबांनी जे तत्व शब्द नियम दिलेले आहे त्याला विसरायचं नाही आहे. जे चार तत्व तीन शब्द पाच नियम दिलेले आहे हा एक आमच्या जीवनाचा आरसा आहे. जसं आम्ही त्या आरशामध्ये आपला चेहरा पाहतो तसे त्या तत्व शब्द नियमामध्ये तुम्ही आपले जीवन कसे सार्थक हे तुम्ही पहा आणि ते तुम्ही आचरणात आणा तर तुमची गोष्ट निघून जावे. म्हणून बोलताना मी एवढंच बोलतो का जास्तीत जास्त सेवक सेविकांनी चर्चा बैठकीला जा, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या ह्या मार्गाचे.
आणि आपलं घर आणि गृहस्थी उं- उंचावर जर आम्ही चर्चा बैठकीत गेलो तर आचरणात आणला तर म्हणून यांच्याकडे लक्ष द्या. म्हणून बोलताना काही चुकी झाली असेल तर भगवंता तुझ्या चरणी क्षमा मागतो, तसेच सद्गुरू या- यांच्या चरणी क्षमा मागतो, तसेच वाराणसी यांच्या चरणी क्षमा मागतो, तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि उपस्थित बाबांचे सेवक सेविका बालगोपाल यांना क्षमा मागून मी माझे दोन शब्द इथेच पूर्ण करतो. सर्वांना माझे नमस्कार.